महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
लोकशाही भवन येथे लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीची जय्यत तयारी. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी प्रत्यक्ष भेट देऊन घेतला आढावा. अमरावती लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी लोकशाही भवन परिसरात जय्यत तयारी केली जात असून सुरक्षिततेच्या दृष्टीने जिल्हा प्रशासन दक्ष आहे. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी आज प्रत्यक्ष लोकशाही भवनला भेट देऊन पत्रकारांशी संवाद साधत मतमोजणी केंद्राची पाहणी व सुरक्षिततेचा आढावा घेतला. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिवाजी शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, सागर पाटील आदी यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, अब्दुल शफीक, अमरावती.
ॲक्च्युली काउंटिंग कुठे सुरू आहे, काय तयारी सुरू आहे, ते तुम्ही लोक स्वतः पाहून घ्या. म्हणून आज फुल ॲक्सेस आहे तुम्ही लोकांना. तुम्ही लोक स्वतः पाहून घ्या की काय तयारी सुरू आहे किंवा कुठे काय व्यवस्था करण्यात आलेली आहे, कसे काउंटिंग होणार आहे. म्हणून आज इथे बोलावलं आहे. विशेष करून काउंटिंगच्या दृष्टीने बांधण्यात आलेली आहे. म्हणून ह्या बिल्डिंगमध्ये काउंटिंगचं प्रोसिजर खूप स्मूथली पार पडण्याची अशी आमचं आशा आहे. आता जे वर आहे ते वर स्ट्रॉंग रूम आहे, मशीन सगळी ठेवण्यात आलेली आहे, स्टोअर करण्यात आलेली आहे आणि काउंटिंग खाली राहणार आहे. पीसीमध्ये 6 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आहे, तर 6 हॉल्स आहे प्रत्येक एसीसाठी. एक एसीची काउंटिंग पूर्ण एक हॉलमध्ये राहणार आहे. एक हॉलमध्ये 18 टेबल्सची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.